पहिल्याच पावसाने शहराची स्वच्छता अभियानाचे पितळ आता उघड पडल्याचे दिसून येत आहेत. शहरात अंडरग्राऊंड केलेल्या नालीवर चंबर लावल्याने हेच चंबर कचऱ्याने ब्लॉक झाले आणि अशातच बरसलेल्या पावसात चंबरमधून घाण पाणी रस्त्यावर साचली. ही अवस्था इर्विन चौकात गुरुवारी दिसून आली. एकीकडे उतार रस्त्यावरून वाहत असलेले पावसाचे पाणी तर चंबर ब्लॉक झाल्याने त्यातून निघालेल्या घाण पाण्याने जलमय झाले. यावर मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना विचारणा केली असता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बोलून यावर करणार अशी माहिती त्यांनी स्पष्ट केली.
amravati शहरात 4 जुलैच्या संध्याकाळी जोरदार पावसाने हजेरी लावल्याने पावसाने अनेक मोठे लहान तुडुंब वाहू लागले. अशातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक म्हणजेच आधीच्या इर्विन चौकात रस्त्यावरच पावसाचे आणि चेंबरच्या घाण पाण्याचे चौक जलमय झाल्याचे दिसून आले. या परिसरात अंडरग्राऊंड नाली बांधण्यात आल्या, त्यात काही ठिकाणी सिमेंटचे चेंबर लावण्यात आले आणि हेच चेंबर कचऱ्याने ब्लॉक झाल्याने चेंबरमधून घाण पाणी रस्त्यावर साचत आहे. अशा परिस्थितीत अति वर्दळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पाऊस बरसला तर तलावाची स्थिती निर्माण होत आहे. यावेळी अनेक संघटनांनी अनेक वेळा महानगरपालिकेला निवेदन सुद्धा सादर केले, मात्र अद्यापपर्यंत यावर कोणताही तोडगा निघू शकला नाही. यावर आमच्या प्रतिनिधीने मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना विचारणा केली असता शहराचा आढावा घेतला. PWDच्या अंतर्गत येणारे काम यावर योग्य मीटिंग आणि चर्चा करून हे काम पूर्ण करू अशी शाब्दिक माहिती यावेळी स्पष्ट करण्यात आली.
आता वळूया पुढील बातमीकडे.